शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं तूर शिवनेरी 45मध्ये आलेलो आहोत आणि शिवनेरी 45 जी तूर आहे ही अशा प्रकारे डेव्हलप झाली आहे. आणि इथं जे अंतर आहे ओळीतलं हे साधारणतः इथं 10 फुटाचं अंतर आहे आणि 6 ओळी सोयाबीनच्या होत्या 1.5 फुटाच्या. अशा प्रकारे 10 फूट अंतर ठेवलेलं आहे आणि एकरी 4 किलो बी आपण इथं पेरलेलं आहे. आणि पेरणी केल्यानंतर आता भरगच्च फुलावस्था आहे, कुठं कुठं कळी अवस्था आहे. आपण मागची फवारणी इथं तुरीवरती नेटिव्ह 10 ग्राम, इमामेक्टिन 10 ग्राम घेतलेलं आहे भरगच्च फुलं असताना. आणि आतासुद्धा याही अवस्थेमध्ये आपण नेटिव्ह 10 ग्राम, इमामेक्टिन 10 ग्राम अशा प्रकारेच घ्यायचं आहे आणि फवारा द्यायचा आहे. जेणेकरून काय होईल, हे ज्या बारीक फुलं आहेत हे फुलं आणि फुलातून ही कळी जी निघते बारीक अशा प्रकारे, हे सुद्धा आपल्याला अशा प्रकारे ही शेंग आहे छोटी, तर ही शेंगसुद्धा पिवळी होऊन गळून पडणार नाही. त्याच्यानंतर फूल पण गळून पडणार नाही. आणि ही बारीक शेंगा जी आहेत अशा प्रकारे, हे बारीक शेंगासुद्धा याला एखाद्या कीटकाने डंख मारला तर तो पिवळा होऊन गळून पडू नये. किंवा इतर फुलं, कळी आणि शेंगाची जी अवस्था आहे साधारणतः मोठी शेंग झाली आहे कुठं कुठं अशा प्रकारे, तर ह्या शेंगांना पण डंख लागू नये अळ्यांचा, जेणेकरून यांना डंख जर लागला तर आपल्याला इथं आपलं नुकसान होते. तर त्यासाठी अळ्यांपासून वाचवण्यासाठी आपण इथं इमामेक्टिन 10 ग्राम घ्यायचा आहे, नेटिवो 10 ग्राम घ्यायचा आहे. नेटिवोमुळे बुरशीचा सर्व नायनाट होईल, शेंग जी आहे बारीक ही गळून पडणार नाही, जाड होईल, दाण्याची जाडी वाढेल आणि त्यामुळे उत्पादन वाढेल. तर अशा प्रकारे 2 फवारे प्रत्येक तुरीवर, कुठली तूर असो, नेटिवो 10 ग्राम आणि इमामेक्टिन 10 ग्राम घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे जर फवारा दिला तर आपलं भरघोस उत्पादन वाढणार आहे.